आणि नेता आमचा इतका खंबीर आहे, नेत्यावरती तुम्ही टीका केली, नेत्यावरती टिप्पणी केली. तुम्ही आता इथं व्हिडिओ ऐकला, उद्धव ठाकरे साहेबांना काय बोलले का रे? मग मी तुम्हाला शिव्या दिल्या तर काय बिघडतंय का? इथून पुढं मी हेच सांगतोय, माझ्या नेतृत्वावरती भाजपाच्या मग माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्या घरातले मंडळी असतील, चंद्रकांत दादा असतील, चंद्रशेखर कोणी असेल भाजपाचा नेता, नरेंद्र मोदी साहेब असतील, तुम्ही जर खालच्या पट्टीत जर बोलाल तर याद राखा, गोपीचंद पडळकर त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर देईन, त्याच पद्धतीनं उत्तर देईन. आज ही इशारा सभा आहे. मला म्हणले तिकडे यायचं नाही, तिकडे यायचं नाही. अरे मी काय असा नंगा फकीर माणूस आहे, मी काय असा भेतो का? अरे पण तुमची लायकी, तुमची क्षमता, तुमची पात्रता तर मला दम द्या ना. तो एक खासदार तिकडे झाला, त्यानं मला काहीतरी बोलला तिथं, मी ऐकत पण नाही कुणाची भाषणं. मी नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकतो, देवाभाऊंचं भाषण ऐकतो, मी कुणाची भाषणं ऐकत नाही. आणि तिथं आमचा आबा भानुशे इथं आला, एकट्यानं दम भरला, खासदार स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसलाय, ह्याच्यावरती केस दाखल करा. एक पोरगा आमचा आटपाडीचं, ज्याचं 38 किलो वजन असेल, ते पोरग तुम्हाला लढतंय, तुम्ही मला कशाला नडायच्या भानगडीत पडताय? मला तुम्ही नडायच्या भानगडीत करू नका. आणि मला तुम्ही असं समजू नका की गोपीचंदला आम्ही शिव्या दिल्या तर घाबरली. मी गावातनंच आलोय रे. आम्ही इटी दांडू खेळताना, गजगाई खेळताना, आमच्या गट्ट्या खेळताना, सुरफाट्या खेळताना, कबड्या खेळताना पोरं आहे म्हणून शिव्या देतच होती की आम्हाला. त्यात काय, तुम्ही स्टेजवरनं देता एवढंच आम्हाला माहित आहे ना. आणि गावात काय रे, गावात सहज माणूस म्हणतो, ए कुणाचं पोरगा रे, याला कुणी काढलाय रे, सहज म्हणतात. तुम्ही पण ऐकलंय, सहज गावामध्ये ही चर्चा होते. मी काय असा माझा हेतू नव्हता, माझा तसा कुणाला दुखावण्याचा हेतू नाही. अरे तुमचं कृत्य काय आहे, तुम्ही करताय काय? चंद्रकांत दादा तो बितरलाय त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही प्रयत्न करून देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये इस्लामपूरचं ईश्वरपूर केलं, त्या दिवशी गडी सगळ्यात जास्त बितरलाय. हा हिंदू विरोधी आहे. आता चंद्रकांत दादांचे सक्त आदेश मला होते, तिकडे चला हार घालायला. दादांचा आदेश मी मोडू शकत नाही, माझी इच्छा नसताना सुद्धा. मी दादा म्हटलं चला, गेलो. मग आता म्हटलं काय करावं, मी प्रार्थना केली तिथं त्यांच्या वडिलांच्याकडं की या बेट्याला चांगली बुद्धी द्या, ह्या बेट्याला चांगली बुद्धी द्या. महाराष्ट्रामध्ये नारद मुनीचं काम करतोय, दिसायला देखणा आहे, स्मार्ट आहे, मला आगी लावायचं काम करतोय, हिंदूच्या विरोधामध्ये भूमिका घेतोय आणि बहुजनांच्या डोक्यावरती पाय ठेवतोय, बहुजनांच्या वरती अन्याय करतोय. तो बहुजनांच्या वरती अन्याय केला नाही पाहिजे, असा आशीर्वाद त्याला द्या, त्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पाडा, अशी विनंती मी त्यांच्याकडे आता केलेली आहे. हे नाही चालणार रे असं, हे कसं काय होतंय? तुम्ही मला समजू नका की एकटा आहे. अरे दुश्मनी से मेरा कोई वास्ता नहीं, दुश्मनी से मेरा कोई वास्ता नहीं, पर मेरे से करोगे तो बचने का कोई रास्ता नहीं.
मी सहज कुणाच्या नादाला जात नाही, परंतु माझ्या पार्टीच्या नेतृत्वाबद्दल तुम्ही बोलाल तर माझी तळपायाची आग मस्तकामध्ये जाते, कारण माझ्या पार्टीनं या महाराष्ट्राच्या कल्याणाचं काम केलं आहे. या पार्टीनं महाराष्ट्रामध्ये दुष्काळ मुक्त करण्याचं काम केलंय महाराष्ट्राला. अरे आपण ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यातली तुम्ही अवस्था बघा. जत, कवठेमंकाळ, तासगावचा पूर्व भाग, मिरजचा पूर्व भाग, खानापूर पूर्वीचा आताचं भवानीनगर ज्याला आपण म्हणतोय, कडेगाव, पलूस, तिकडचा पलीकडचा मान, खटाव, कोरेगाव, फलटण, तिकडं मंगळवेढा, सांगोला, माळशिरसचा अलीकडचा दक्षिणेकडचा भाग, लांबचं मी सांगत नाही काय अवस्था होती. इकडं शिराळ्याचा भाग, वाकुर्डे बुद्रुक योजना तुमची का नाही पैसे दिले तुम्ही? तुम्ही तर जलसंपदा खात्याचे मंत्री होता, तुम्हाला पैसे देता आले नाहीत. का नाही देता आले? कारण तुमची भावना नाही. अरे इथून 800 किलोमीटर नागपूर आहे, तिथला मुख्यमंत्री आमचा दुष्काळ मिटवतोय, मराठवाड्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखी योजना आणतोय, विदर्भातल्या तिथल्या लोकांच्यासाठी नदी जोडचा प्रकल्प आणतोय. हा नेता काम करणारच ना. तुम्ही ब्राह्मणांना शिव्या देता, पृथ्वीराज भैयांनी इथं विषय काढला, ब्राह्मणांना शिव्या, टार्गेट, एखादं कोणी बोललं फोनवर शिव्या, का रे ब्राह्मणांना तुम्ही समाजाला कसं काय शिव्या देऊ शकता? एखाद्या व्यक्तीला तुम्ही विरोध करू शकता, एखाद्या व्यक्तीवरती तुम्ही टीका टिप्पणी करू शकता, अखंड ब्राह्मण समाजाला तुम्ही टार्गेट कसं काय करू शकता? काय रे, काय अशी पद्धत आहे? ही कुठली संस्कृती आहे? कुठले हे संस्कार आहेत तुमचे? एखाद्या समाजाला तुम्ही शिव्या देता आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. एवढा ब्राह्मणावरती का राग आहे रे? काय तुमच्या शेजारी मुक्कामी होता काय ब्राह्मण? काय एवढं तुम्हाला राग येतोय? अडचण काय? परत मला गोपीचंदची जीभ घसरली. काल मी काय म्हणलो? काल मी म्हणलो मला हे गोप्या म्हणले, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं की या चौकात गोप्या म्हणले, सगळ्या टीव्हीवरती दाखवलं. मी बोललो गोपीचंद पडळकरची जीभ घसरली, गोपीचंद पडळकर सुसंस्कृत नाही, गोपीचंद पडळकरचे संस्कार बरोबर नाहीत. ठीक आहे, तुम्ही माझ्यावरती बोलला. अरे मी पण लोकातनं निवडून आलोय ना, 3 लाख लोकांचं नेतृत्व मी करतोय ना, मग मला व्यासपीठावरती एखादा गोप्या म्हणत असेल, आया बहिणीवरती मला शिव्या देत असेल तर त्याची महाराष्ट्रामध्ये चर्चा का नाही झाली? म्हणजे कोणतरी एखादा मोठा पाटील, एखादा मोठा प्रस्थापित घराण्यातला असला तर त्याची अब्रू वेगळी आहे आणि दुसऱ्या आमदाराची किंमत वेगळी आहे का? त्याच्यावरती का नाही चर्चासत्र झाली? त्याच्यावरती का नाही डेबिट झाली? त्याच्यावरती का नाही स्पेशल रिपोर्ट झाले? आणि म्हणून मग मी म्हणलो, जर तुम्ही मला गोप्या म्हणणार असाल तर मी तुम्हाला साहेब कसं काय म्हणेल? मी नाही ना म्हणू शकत, मी साहेब नाही म्हणू शकत. तुम्ही जर मला अहो म्हणाल मी तुम्हाला काहो म्हणेल, तुम्ही जर मला अरे म्हणाल मी तुम्हाला कारे म्हणेल, तुम्ही जर माझ्या एक कानाखाली दिली तर मी दोन देईन. माझा स्वभाव आहे.
एका बाजूने संस्कार होणार नाहीत, दुसऱ्या बाजूने पण झाले पाहिजेत. आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे. तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टीका टिप्पणी खालच्या लेवलला गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेल. मग ते संस्कार बिंस्कार मला काही गरज नाही, मला त्या संस्कृतीचं काही देणं घेणं नाही. तुमचे महाराष्ट्राची तुम्ही काय काय ठेकेदार आहे का रे महाराष्ट्राचे? तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचा? महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे. हे जे महाराष्ट्रातली 100-125 घराणी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते म्हणजे महाराष्ट्र. ही जी त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी. महाराष्ट्र म्हणजे 18 पगड जाती आहेत, महाराष्ट्र म्हणजे 12 बलुतेदार आहे, महाराष्ट्र म्हणजे 346 ओबीसीच्या जाती आहेत, महाराष्ट्र म्हणजे मागासवर्गीय समाज आहे, महाराष्ट्र म्हणजे आदिवासीच्या 43 मुख्य जाती आहेत आणि 185 उपजमाती आहेत. महाराष्ट्र म्हणजे गरीब मराठा आहे, महाराष्ट्र म्हणजे ब्राह्मण आहे, महाराष्ट्र म्हणजे जैन आहे. असा विशाल महाराष्ट्र आहे. तो कुठल्या 150 घराण्यामध्ये वाटून घेतलेला महाराष्ट्र नाही. आणि त्यामुळं तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याच्याबद्दल काही म्हणायचे, मला त्याचं काही देणं घेणं नाही आहे. मला माहित आहे ना मी कशासाठी काम करतो. मी लोक माझ्यासाठी काय येतात, मी काय माझी संस्कृती खराब असतील तर लोक माझ्याकडे येतील का? चंद्रकांत दादांना तुम्ही काय बोलता रे? का जोड्यान हाणू का तुम्हाला? मी हाणू का? कुणाच्या वॉर रूम आहेत? कुणाच्या वॉर रूम मध्ये 500 लोक आहेत? आता मी काल बोलतो रोहित पवार नातू बोलतोय आज मीडियामध्ये की ते बिरोबा बन आहे आणि त्यांचे काय बोलावं त्यांनी तिथं ठरवलं पाहिजे. अरे काटेवाडी गावामध्ये बिरोबाचं मंदिर आहे. काटेवाडी गाव हे शरद पवारांचं गाव, तिथं बिरोबाचं मंदिर आहे. आणि ह्या नातवाला ते बिरोबाचं मंदिर आहे का भैरोबाचं मंदिर आहे हे माहित नाही. आणि मला बिरोबानं सांगितलंय, मला बिरोबाने सांगितलंय हे माजलेले प्रस्थापित एकदा माझ्या दारात आणून काप. माजलेली बोकडं आम्ही बिरोबाला कापतो, तसे हे जातीयवादी मस्तवाल हे माझ्या समोर कापले पाहिजे. मग मी बिरोबाचं ऐकणार, मी तुमचं कसं काय ऐकणार? मी बिरोबाचंच ऐकणार ना. आणि त्यामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. संस्कार आणि संस्कृती कुणी शिकवावी? जे हिंदू धर्माला मानतात. संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं? जे प्रभू रामचंद्राला मानतात. संस्कार आणि संस्कृतीवरती कुणी बोलावं? ज्यांना कुलदैवत आहे कुलदैवताला जातात, ज्यांना कुलदेवी आहे कुलदेवीला जातात. अरे तुमचे कसले संस्कार? तुम्ही एकादशीला मटण खाणार, तुम्ही चिकन खाऊन दगडूशेठला आरतीला जाणार, तुम्ही म्हणणार की आमच्या पांडुरंगाला मटण चालतंय, तुम्ही संकष्टीच्या दिवशी कोंबड्या कापून खाणार. असल्याला मला संस्कार आणि संस्कृती सांगायची गरज नाही. जे हिंदूंच्या विरोधामध्ये आहेत, जे हिंदूंच्या विरोधात भूमिका घेतात त्यांच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेणार. आणि त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्याला मला सांगायचं आहे, तुम्ही मला खूप पाठिंबा दिला या सगळ्या विषयामध्ये.
चंद्रकांत दादांचा, देवाभाऊंचा अधिकार आहे माझे कान पकडायचा, मी त्याविषयी काहीच नाही, त्यांना फुल अधिकार आहे. पण राष्ट्रवादीवाला जरा मला नुसता अरे तुरे बोलला तर मला अजिबात चालत नाही. त्यांनी माझ्या नेत्याने मला उठाभाषा काढायला लावू दे, अंगठं धरायला लावू दे, मी धरतो. माझे नेते आहेत, मी त्यांना मानतो, कारण ते माझ्या महाराष्ट्रासाठी काम करतायत, त्यांना तो अधिकार आहे. पण दोन कुठला आयऱ्या गैऱ्या येईल आणि मला धमकी देईल, मी अशा धमकीला भीत घालत नाही. अशा धमकीसाठी माझा जन्म झाला नाही. अरे हमें टूटना पसंद है, हमें टूटना पसंद है, मगर किसी के आगे झुकना नहीं. आम्ही कुणाच्या पुढे झुकायला तयार नाही. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा हा जो वारू महाराष्ट्रामध्ये विकासाचा सुरू आहे तो वारू कुणी रोखू शकत नाही. आणि म्हणून मी जास्त काही बोललेलो नाही. मी कालच सांगितलंय त्यांना, ज्यांनी कुणी माझा हातपाय तोडतो म्हणले त्यांनी आज प्रेस घ्यायची, आज काय प्रेस घेतल्या मला माहीत नाही, उद्या घ्या, परवा घ्या, मला कुठं वाळव्यात यायला सांगा, मला कुठं ईश्वरपूरला यायला सांगा, मी यायला तयार आहे ना. सदाभाऊनी मत व्यक्त केलं, काय व्यक्त केलं की कर्मवीर भाऊराव पाटलांचं का नाही स्मारक? दादा ही गंभीर बाब आहे, जैन समाजाचे आहेत म्हणून तुम्ही स्मारक केलं नाही का? अरे हजारो शाळा ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये काढल्या त्या कर्मवीर भाऊराव पाटलांचं साधं स्मारक नाही. दादा माझी विनंती आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांचं स्मारक झालं पाहिजे, क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक झालं पाहिजे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक झालं पाहिजे. हे जे वाळव्याच्या मातीतून येतात ना, गदी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, इनामदार, हे किती मोठी माणसं होती ज्यांनी मराठी भाषा साता समुद्रापलीकडे नेली. त्यांचं नाव नाही, त्यांचं गाव नाही. आणि एकदा ठरवा दादा या आपल्या सरकारचं धोरण, नेमका स्मारक कुणाचं बांधायचं? जो तो उठतोय, आता मी आमदार झालो, मी परत माझ्या बापा स्मारक बांधा, चालेल का? माझ्या बापाचं थडगं ठीक आहे की, बरोबर ना? नाही आता मी आमदार झालो, माझ्या बापाचं एक 10 कोटीचं स्मारक बांधा. अरे कसं काय बांधा, कुठनं बांध, तुझं तू बांध की राणी कोण, तू काय सरकारच्या पैशातनं बांधतो का? एकदा काहीतरी याचं ठरलं पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये कुठल्या व्यक्तिमत्वाची स्मारकं बांधायची आणि किती बांधायची हे पण ठरलं पाहिजे ना. ज्यांचं काम आहे त्यांची स्मारकं बांधा, त्याबद्दल आमचं दुमतच नाही. अरे परंतु 20 कोटीचं, 30 कोटीचं, 40 कोटीचं, 50 कोटीचं स्मारक इकडं लगा एका समाजाला 50 कोटी दिले तर त्या समाजातली पोरं शिकून क्लास 1 अधिकारी होतील. हेळवी समाजाला 50 कोटी द्या ना, इकडं तुम्ही नंदीवाले समाजाला 50 कोटी द्या, नंदी बैलवाले समाजाला 50 कोटी द्या. हो जो मागत फिरतोय मरियाचा गाडेवाला, कडक लक्ष्मीवाला, कुडमुड्या जोशीवाला, त्याला द्या ना, ते तुमचं नाव तर घेतील, प्रत्येक घरी जाऊन सांगतील देवाभाऊनी दिलाय, चंद्रकांत दादानी दिलाय, आता तुम्ही मंडळ केलेत त्यांना तुम्ही पैसे द्या. आम्ही सगळं गावागावात घराघरात जाऊन सांगू, कार्यकर्त्याची पण गरज नाही. आमच्या भटकंती समाजाचा धंदाच आहे ना, या घरात त्या घरात जायचं, भिक्षुकरी समाज, आम्ही जाता जाता सांगू ना हे आम्हाला सरकारनं दिलेलं आहे. परंतु हे जे मोठे लोक आहेत, कारखान्यासाठी पैसे, सुतगिरणीसाठी पैसे सगळे घेतात, ते काही करत नाहीत. दादा तुमच्या एका इशाऱ्यानं अक्षरशः हगवान लागलेली आहे.
कुठलाही MD doctor त्याच्यावरती इलाज करू शकत नाही. कुठलाच MD doctor, त्याकडे गोळ्याच नाहीत असल्या. इकडे आमचे ताट डॉक्टर आहेत, त्यांना विचारा, त्याला गोळ्या नाहीत असल्या. अशी हगवान लागलेली आहे. ते तुमच्याकडे काय काय केले तुम्ही भाषणात सांगाल, परंतु दादा तुमचं त्या दिवशीचं भाषण महाराष्ट्रातल्या एवढ्या भाजपाच्या आणि इतर पक्षाच्या कार्यकर्त्याच्या स्टेटसला होतं. मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी कुठलं भाषण एवढ्या लोकांनी ऐकलं असेल, एवढ्या लोकांनी बघितलं असेल. आणि दादांचा दम म्हणल्यावर ते काय एकदम असे अक्षरशः हगटले, अक्षरशः हगटले, अक्षरशः पाया पडायला लागले. पण दादा माफ करण्याच्या लायकीची लोक नाहीत ज्यांनी आपल्यावरती इतक्या खालच्या लेवलला जाऊन टीका केली आहे आणि ती लोक आपल्याकडे नको आहेत. सम्राट बाबांनी विषय मांडलाय, हे एकदा क्लिअर केलं पाहिजे. एक तर जयंतरावनं तर केलं पाहिजे की बाबा हे भाजप हे जातीवादी पक्ष आहे, हे हिंदुत्ववादी पक्ष आहे, मी या पक्षात जाणार नाही. एक भाजपनं सांगितलं पाहिजे आम्ही ह्याला घेणार नाही. कारण मला अधिकारी तिथले सांगतायत, त्यांना आतापर्यंत 5-6 तारखा सांगितले, दादा माझ्या एकट्याचा शपथविधी होणार आहे, तुम्ही कुणाला पण विचारा, तुमच्याकडे पोलीस आहेत, त्यांच्याकडून तुम्ही गुप्त रिपोर्ट घ्या. ह्या 10 तारखेला शपथविधी आहे, 8 तारखेला शपथ, कार्यकर्ते सांगतायत आपण. आणि मग अधिकाऱ्यांना दम देतोय, अधिकाऱ्यामध्ये बघतोच मी येणार आहे. अरे काय बघतोय तू? जर तू आलास तर आमच्या मागच तुला बसावं लागेल ना, पुढं कसं आम्ही सिनियर लोक आहे, बरोबर की नाही? नाही आला तरी मागच्या बाकड्यात तुला, पण तू अधिकाऱ्यांना दम देऊन आमच्या भाजपवर अन्याय करतोय, भाजपच्या कार्यकर्त्यावरती अन्याय करतोय. हे भाजपच्या कार्यकर्त्यावरती कुणी अन्याय करल हे भाजपा खपवून घेणार नाही. आम्ही सक्षमपणे तुमच्या बरोबर आहेत, दादा आहेत आणि देवाभाऊ आहेत, सक्षमपणे बरोबर आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. आज एवढंच व्यवस्थित, मी कुठलाही शब्द सोडून वेडं वाकडं बोललेलो नाही, त्यामुळं कुणी काय, बरोबर ना दादा? हा, काही सुद्धा नाही. दादानी दम दिला होता मला की वेडं वाकडं तू बोलायचं नाही, ह्या इशाऱ्यातनं दुसरा इशारा सभा घ्यायची, त्यांना वेळ येऊ देऊ नको, अशा मला सूचना होत्या. मी त्या सूचनेचं तंतोतंत पालन केलेलं आहे आणि तुम्ही सगळे आला.